नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियावर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2024च्या रेड कार्पेटवर आम्ही आहोत आणि माझ्यासोबत आहे अभिनेत्री सुरेखा कुडची मॅडम. खूप खूप स्वागत तुमचं रत्न मराठी मीडियावरती. खूप सुंदर दिसतात. जी थीम आहे त्या थीमला लागून तुमच्या अटायर थोडंसं आम्हाला एक्सप्लेन करा.
एक पिंक कलर आम्हाला दिला गेला होता, पिंकीचा विजय असो वाल्यांना. सो आम्ही सगळे पिंक पिंक असणार आहोत. आणि इंडो वेस्टर्न, म्हणजे अगदी वेस्टर्न पण नाही पूर्ण आणि इंडियन पण नाही. सो हा जो अटायर आहे, म्हणजे हे तुम्ही थोडंसं वेस्टर्न कडे पण लुक जातो आणि इंडियन कडे पण जातो. साडीच आहे पण वेगळ्या पद्धतीने ड्रेप केली गेली आहे त्याला. आणि ही पूर्ण साडी पण नाहीये, ह्याला थ्री पीस आहे ऍक्च्युअली. म्हणजे खाली स्कर्ट वेगळा आहे, हा दुपट्टा वेगळा आहे आणि ब्लाऊज वेगळा आहे. थ्री पीस आहे तो, दिसताना तो एकच दिसणार. सो प्रयत्न केलाय, आवडलं तर उत्तम.
निश्चित आहे. पण रेड कार्पेट, आता मगाशी विनोद सरांशी बोलत असताना ते म्हणाले की रेड कार्पेटला मराठीत आपण बोललो तर आपण रेड लाल सतरंजी बोलूयात <laughs> आणि त्यांनी लाल सतरंजीवरती वावरण्याचे काही टिप्स दिले. सो तुम्ही इतके वर्ष रेड कार्पेट तुम्ही घेता, नेहमीच तुम्ही तिकडे वावरता, तर तुमच्यावरून काही टिप्स आहेत का रेड कार्पेट?
मुळात रेड कार्पेट वगैरे म्हणजे मी नक्कीच 20-25 वर्ष झाली आता काम करते. सुरुवातीला हा प्रकार आपल्याकडे नव्हता, मराठीमध्ये नव्हता कधीच. पण जेव्हापासून वेगवेगळ्या वाहिन्या आल्या, चॅनल्स आले, आपल्या प्रत्येक वाहिनीचे पुरस्कार सुरू झाले आणि त्यानंतर आपण सुद्धा हिंदीला तोडीला तोड आपण अगदी आता रेड कार्पेट हा प्रकार करतो. आणि मुळात मग या दिवसाची आम्ही वाट पाहत असतो, कारण रोज एक कॅरेक्टर आम्ही जगत असतो, रोज डेली सोप लोकांचं करमणूक करत असतो. पण हा आजचा एक असा सोहळा आहे किंवा आजचा एक असा दिवस आहे की आम्हा सगळ्यांना रोजच्या पेक्षा वेगळं दिसण्याचं एक मुभा असते की आम्ही पाहिजे ते छान नटू शकतो. आणि या निमित्ताने ना स्टार परिवार जे आहे, म्हणजे परिवार, या परिवाराला खऱ्या अर्थाने शब्द म्हणजे अर्थ आहे की बाबा या निमित्ताने आम्ही सगळे स्टारचे कलाकार एकमेकांना भेटतो. नाहीतर आज 11 जर सिरियल चालू असतील, प्रत्येक जण आपल्या सेटवर असतं, काम संपले की घरी जातं, कोणीही एकमेकांना कधी भेटत नाही किंवा काही नाही. पण हेच एक निमित्त आहे की या निमित्ताने का होईना आम्ही इथे भेटतो. त्यामुळे या रेड कार्पेटची मी नेहमीच वाट बघत असते, कारण मला छान नटायला मिळतं.
पण तुम्ही आता मगाशी तुम्ही उल्लेख केला की 25 वर्षाचा काळ तुम्ही इथे अनुभवलाय त्या मराठी इंडस्ट्रीमध्ये. सिनेमा तर आहेच, परंतु मालिका सुद्धा एक खूप प्रगल्भ माध्यम नंतर आलं आणि त्याच्यावर सुद्धा तुम्ही खूप वावरलात. पण हा बदल तुम्ही कसा बघितलात मालिकांमधला किंवा या वाहिन्यांमधला?
म्हणजे अगदी आता हा म्हणजे बाकी कुठल्याही वाहिन्या, मला वाहिन्यांचं नाव नाही घ्यायचं, पण आता जेवढ्या वाहिन्या चालू आहेत, सुरुवातीला हे नव्हतं, फक्त सह्याद्री आणि नॅशनल हिंदी. त्यावेळेला ना एकतर आम्ही नवीनच होतो, स्ट्रगलिंग पिरियड होता आमचा. पण त्यावेळेला कामाची पद्धत, मुळात डेली सोप हा प्रकार नव्हता, वीकली सिरियल. मग ती झाली की आठवड्यातनं 3च दिवस, आणि मग ती डेली सोप हा प्रकार हळूहळू पुढे आला.
सुरुवातीला तोही छान होता. आता थोडीशी कामाची पद्धत जर तुम्ही मला विचाराल ना, तर खूप हेक्टिक झालंय. लोकांना घरात बसून रिमोटवर चॅनल चेंज करताना एक सेकंड लागतो चेंज करायला. 22 मिनिटांचा एपिसोड पाहायला 22 मिनिटं जातात, 10 मिनिटं आपली ऍड. ती 22 मिनिटं लोकांना दिसावी म्हणून आम्ही लोक 14 ते 15 तास राबत असतो, हे समोरच्या प्रेक्षकांना माहित नसतं. तर थोडस हेक्टिक झालं एवढं मला वाटतं की सुरुवातीला असं नव्हतं की आजच्या दिवसाचं एवढं काम हे संपलं की आपलं पॅकअप. आता असं नाहीये. एखादं स्केड्यूल तयार झालं आणि आजच्या दिवसाचं जो एक स्केड्यूल आहे ते समजा लवकर घरी झालं तर असं असतं की अरे अजून वेळ आहे आपल्याकडे, आपण पुढचा सीन अजून करूया. तर हे थोडस म्हणजे थकायला होतं, बाकी काय नाही.
निश्चितच. पण ना याच स्केड्यूल आणि एकंदरीत ह्या गोष्टीवरती खूप चर्चा होते बाहेर. म्हणजे आता नुकताच कला सेतू नावाचा कार्यक्रम झाला, तिथे तुम्ही होता, तिकडेही चर्चा झाली मानधनाची असेल किंवा वेळेची असेल. सो ह्याच्यावरती तुम्ही जेव्हा कलाकार तुम्ही एकत्र जेव्हा असता तेव्हा तुमच्यात काही डिस्कशन होतात?
नाही, डिस्कशन नाही का. बघा, काम करायला सगळ्यांनाच आवडतं, कंटाळा कामाचा नाहीये. फक्त एवढंच होतं की रात्री उशिरापर्यंत काम केलं ना की ते चेहऱ्यावर आणि डोळ्यात दिसतं. मेकअप पण सुद्धा मेकअप किती करणार, काही गोष्टी या डोळ्यातनं आणि ते दिसतंच, मग तो थकवा जाणवतो. तर आमचं म्हणणं एवढंच असतं की बाबा वेळेत पॅकअप करा, म्हणजे नीट झोप होईल पूर्ण आणि चेहरा प्रसन्न दिसेल, दुसऱ्या दिवशी करा, बाकी काय असेल ते.
निश्चितच. पण आता या पुरस्कार सोहळ्यामध्ये काही स्पेशल तुमचा डान्स परफॉर्मन्स किंवा असणार आहे?
नाहीये, यावर्षी नाहीये खरं तर. मुळातच मी स्टारवर मला 3 वर्षांनी मी कमबॅक करते आणि माझी आत्ताच 5 महिन्यापूर्वी एंट्री झाली त्या सिरियलमध्ये. सो माझा तरी डान्स नाहीये. म्हणजे मला बरेच लोकांनी विचारलं की तुम्ही म्हणजे तुमचा डान्स असणार, पण असं नाही झालेलं. <laughs> मे बी पुढच्या पुरस्कार सोहळ्यामध्ये तुम्हाला माझा एखादा आयटम पाहायला नक्कीच मिळेल.
खूप खूप शुभेच्छा पुरस्कार सोहळ्यासाठी. Thank you so much Ratna Marathi मीडियाशी बोलल्याबद्दल.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.